नमस्कार. साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण प्रकरण 16वंच ऐकणार आहोत, माया कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 31 ते 34. भाग आपला चालला 141वा. प्रथम आपण 31वा दोहा ऐकूयात.
कबीर जिनी माया मिले सो बरिया दे बाह. नारद से मुनियर गिले किसो भरोसो त्या. कबीर जिनी माया मिले सो बरिया दे बाह. नारद से मुनियर गिले किसो भरोसो त्या.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बरिया, बरिया म्हणजे समय किंवा वेळोवेळा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मायेने शेकडो वेळा जरी आपल्या पाशात ओढलं ना तरी तू त्यात फसू नकोस. तिने नारदांसारख्या भगवत भक्तांपर्यंत आपलं जाळं पसरलेलं आहे, तर मग ह्या मायेचा भरोसा कसा काय धरता येईल? बरिया दे बाह ही पंजाबी भाषेतील एक म्हण आहे. म्हणजे शेकडो वेळा मिठीत घेणं, अतिशय प्रेम दाखवणं असा तिचा अर्थ आहे. सामान्य मनुष्य मायेच्या पाशात तिला भुलून अडकतच असतो. माया त्याला नाना प्रलोभनं दाखवून आपल्या जाळ्यात ओढत असते आणि हा त्या जाळ्यात खोलवर रुतत जातो. म्हणून इथे कबीर सांगतायत की ही सगळी मायेची करणी आहे हे लक्षात घेऊन मनुष्याने त्यात गुंता उपयोगी नाही. पण जन्म झाल्यावर पहिल्या श्वासाबरोबर तो मायेच्या कचाट्यात सापडतो आणि मग पहिल्या श्वासाबरोबरच जो अहंकार येऊन त्याला चिकटतो त्यातून मोठमोठ्या महंतांची सुद्धा सुटका होत नाही. हे कबीरांनी नारदांच्या उदाहरणांनी स्पष्ट केलेलं आहे. नारद तपस्यांनी आपलं स्थान बळकावून घेतील अशी भीती वाटल्यामुळे इंद्राने त्यांना भ्रष्ट करण्यासाठी कामदेवाला पाठवलं, परंतु ते त्याच्या बाणांनी विद्ध झालेच नाहीत. कामदेवाला आपण जिंकल्याचा नारदांना अहंकार झाला. ते सर्वांनाच आपली ही विजय कहाणी सांगायला लागले. तेव्हा शंकरांनी त्यांना सांगितलं की ही विजय कथा विष्णूंना ऐकवू नका. परंतु अहंकाराने त्यांनी आपली विजयगाथा हे विष्णूंनाही ऐकवली. तेव्हा विष्णूंनी मायेने एका राजकन्येचं स्वयंवर रचलं. नारदांना ती राजकन्या पाहून मोह आवरला नाही आणि ते विष्णूकडे आले आणि त्यांनी त्यांच्याकडे ते सुंदर रूप मागितलं की ज्या योगे ती राजकन्या त्यांना माळ घालेल.
विष्णूंनी त्यांना सुंदर शरीर दिलं, पण मुख मात्र माकडासारखं बनवलं. नारदांना ही गोष्ट कळलीच नाही आणि ते गेले स्वयंवरात. पण त्यांचं ते रूप पाहून राजकन्येंनी त्यांना काही माळ घातलीच नाही. तिथे स्वयंवरात उपस्थित असलेल्या शिवांच्या गणांनी ते पाहिलं आणि ते नारदांचं रूप पाहून ते हसायला लागले. तेव्हा नारदांनी पाण्यात आपलं प्रतिबिंब पाहिलं आणि माकडासारखं रूप दिलेलं पाहून त्यांनी भगवंतांना सुद्धा शाप दिला आहे. एकूणच नारदांसारखे थोर थोर ऋषी मुनी सुद्धा या मायेच्या कचाट्यातून सुटू शकत नाहीत, असाच मायेचा प्रभाव कबीरांनी नारदांच्या दृष्टांतातून वर्णन केलेला आहे. आता आपण 31व्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
नको भुलू मायेला कधीही, ओढतसे ती फास. मायेला त्या नारद भुलले, कसा ठेवी विश्वास. नको भुलू मायेला कधीही, ओढतसे ती फास. मायेला त्या नारद भुलले, कसा ठेवी विश्वास.
आपण 32वा दोहा ऐकूयात.
माया की झल जग जल्या, कनक कामिनी लागी. कहूँ धौ की विधि राखिए, रुई लपेटी आगी. माया की झल जग जल्या, कनक कामिनी लागी. कहूँ धौ की विधि राखिए, रुई लपेटी आगी.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कनक आणि कामिनी ह्यांच्यासाठी जे जग मायेच्या झळांमध्ये जळून गेलंय, मग आता कुठे आणि कसं रक्षण होणार? इथे तर रुईच्या कापसातच आग वेढलेली आहे. मायेला कबीरांनी रुईच्या कापसात वेढलेल्या अग्नीची उपमा दिलेली आहे. रुईचा कापूस अग्नी क्षणार्धात भस्म करून टाकतो. त्याचप्रमाणे ही माया मनुष्याचा क्षणार्धात विनाश घडवून आणते. कनक कामिनी या तिच्या तर ज्वाळाच आहेत. या कनक आणि कामिनीच्या ज्वाळांमध्ये सगळं जग भस्मसात होत आहे. या मायेच्या कचाट्यातून सुटणं अवघड झालेलं आहे.
कनक आणि कामिनीच्या मागे लागून मनुष्य आपला विनाशच फक्त घडवून आणत आहे, पण त्यामुळे आपला विनाश होत आहे हे तर त्या मनुष्याच्या गावीही नाही. आणि हीच खरी शोकांतिका आहे. या मायेचा व्यवहार असाच आहे. ते कबीर पुढच्या दोह्यातही सांगणार आहेत, पण त्याआधी आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत.
कनक कामिनी यासाठी जग भस्मसात रे होई. रुईमध्ये जव अग्नी लपेटी, रक्षण कसे मग होई. कनक कामिनी यासाठी जग भस्मसात रे होई. रुईमध्ये जव अग्नी लपेटी, रक्षण कसे मग होई.
पुढचा दोहा ऐकूयात, 33वा.
माया काल की खाणी है, धरी त्रिगुणी वपुरीती. जहाँ जाई तहाँ सुख नहीं, यहू माया की रीती. माया काल की खाणी है, धरी त्रिगुणी वपुरीती. जहाँ जाई तहाँ सुख नहीं, यहू माया की रीती.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. माया ही काळाची खाण आहे. ही सत्व, रज आणि तम असे त्रिगुणात्मक विपरीत रूप धारण करते. ही जिथे जाते तिथे सुख मिळतच नाही. मायेचा व्यवहार असाच असतो. माया ही काळाची खाण आहे आणि तिने त्रिगुणरूपी शरीर धारण केलेलं आहे. सगळं जग या त्रिगुणांनी वेढलेलं आहे. त्यामुळे जिथे माया आहे तिथे सुखाची आशा धरणं किंवा करणं व्यर्थच आहे. आता आपण 33व्या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत.
त्रिगुणात्मक हे शरीर रचले, माया काळाची खाण. मायेचा जव संग असे तव, सुख नाही हे जाण. त्रिगुणात्मक हे शरीर रचले, माया काळाची खाण. मायेचा जव संग असे तव, सुख नाही हे जाण.
आपण आता पुढचा दोहा 34वा ऐकणार आहोत.
माया मन की मोहनी सुर नर रहे लुभाई. इही माया जग खाया माया कोई न खाई. माया मन की मोहनी सुर नर रहे लुभाई. इही माया जग खाया माया कोई न खाई.
अर्थ ऐकूयात. माया मनाला मोह पाडते. देव आणि माणसं या सर्वांनाच तिने भुलवलेलं आहे. या मायेमध्ये सगळं जगत सामावलेलं आहे. या मायेला कुणीही खाऊ शकलेलं नाही आहे. मायेला कबीर मोहिनीच्या रूपात प्रस्तुत करतायत. भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप घेऊन असुरांना भुलवलं होतं आणि अमृत फक्त देवांना दिलं होतं. शंकरांनी जेव्हा ते मोहिनीचं रूप पाहण्याची इच्छा केली तेव्हा ते मोहिनीचं रूप पाहून शंकरांचं वीर्यसुद्धा स्खलित झालेलं होतं. अशा या मोहिनीप्रमाणेच ही माया आहे. देवांसह साऱ्यांनाच ती भुलवते. या मायेने तर सर्वांनाच आपल्या जाळ्यात ओढलेलं आहे, पण या मायेला आपल्या जाळ्यात मात्र कोणीही ओढू शकलेलं नाही आहे. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत आणि या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे आपलं 16वं प्रकरणही इथेच संपवणार आहोत.
माया ही मन मोहिनी नरासुराना मोहवी. माया खाई सारे जग पण माया कुणी ना खाई. माया ही मन मोहिनी नरासुराना मोहवी. माया खाई सारे जग पण माया कुणी ना खाई.